सुधाकर शिंदे आणि आपले हे पण होते ना काय अश्विनी जोशी आणि अमित सैनी हे सर्वजण अधिकारी देखील आणि इतर चीफ इंजिनियर वॉर्ड ऑफिसर सहाय्यक आयुक्त सगळे लोक आज संपूर्णपणे इतरही ठिकाणी काम करत आहेत फील्डवर उतरून आणि जे नाले आपण पाहिले त्या ठिकाणी देखील सर्व मशिनरी जी आहे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लागलेली आपण पाहिलेली आहे यामध्ये जवळपास गाळ काढण्यासाठी चोपन्न हजार दोनशे पंचवीस इतकी वाहनांचा वापर केलेला आहे प्रमाण आहे आणि जे पाणी सास्त हिंद हिंद मात हिंद मातामध्ये मिलन सबवे अंधेरी सभवेमध्ये चारशे ब्याऐंशी पंप लावलेले आहेत सर्व ॲक्टिवेट आहेत आणि कुठंही पाणी भरू नये आणि रहदारीला त्रास होऊ नये लोकांना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी ही सर्व तयारी केली आहे त्याचबरोबर जेव्हा भरती असते तेव्हा समुद्र पाणी घेत नाही आणि मग त्यावेळेस देखील आपण मोठ्या प्रमाणावर पाणी रस्त्यावर थांबतं वस्त्यांमध्ये जातं त्यासाठी भूमिगत टाक्यांची व्यवस्था केलेली आहे आणि मला वाटतं मागच्या वेळेस मी त्या टाक्यांची पाहणी केली सेंट जेवियर मैदान जे आहे तिथं एक भूमिगत साठवणूक टाकी आहे ते जवळपास आपल्याला त्याचा फायदा झाला आहे आणखी इतर ठिकाणी आपण भूमिगत टाक्या केलेल्या आहेत आणि त्याचा फायदा एक आहे पंपाने त्या टाकीमध्ये पाणी सोडलं किती कोटी लिटर असेल अंदाजे सहा साडेसहा कोटी सात कोटी लिटरची साठवणूक क्षमता आहे म्हणजे जेव्हा समुद्रात भरती येते पाणी जाणार कुठे मग त्यावेळेस देखील हे पाणी सात कोटी लिटरपर्यंत पाणी त्या टाक्यांमध्ये साठवणूक टाक्यांमध्ये जमा होतं आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर गेल्या वर्षी रिलीफ मिळाला होता आणि त्यामुळे पाणी देखील पाऊस जास्त पडून पाणी साचण्याचे प्रकार कमी झाले होते त्याचबरोबर हे जे काही आता आपण एस टी पी करतो आहे आज आपण मिठीरिवर पाहिली यामध्ये कॅ जे केमिकल नाला बघितला ए टी आय नाला बघितला आणि वांद्रेकूरला संकुल मिठी नदीचं पात्र पाहिलं मजास नाला जोगेश्वरी देयसर नदी यांची एवढी पात्र मोठी आहेत की मोठे मोठे नद्या आहेत या आणि आता लोकं सांगत होते की पूर्वी इकडे लोकं आंघोळ करायचे गणपती विसर्जन करायचे आज पिक्चरच्या कुठले बैजू काय बैजू बैजू बावराच्या शूटिंग झालं असं मगायची कोणतरी सांगितलं तिकडे म्हणजे त्यावेळेची परिस्थिती आणि आता हे सगळं सिवेजचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये जाऊन हे सगळे नाले झालेले आहेत नदीचे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आहे की यामध्ये एस टी पी जे आता आपण काम सात ठिकाणी एस टी पी करतो आहे आता नॉन ट्रीटेड वॉटर समुद्रात जात होतं आता जाणार नाही पूर्ण ट्रीटमेंट झालेलं पाणी समुद्रात जाईल त्यामुळे समुद्राचं देखील पाणी स्वच्छ राहील आणि हे जे नाले आहेत हे नाले देखील पूर्ववत करण्याचा आमचा मानस आहे मग ते चौपाटीसारखं म वापर लोक करू शकतील आणि त्याला थोडा वेळ लागेल परंतु ते युद्धपातळीवर काम सुरू आहे आम्ही पाच ठिकाणी शेड्यूलमध्ये होतं दोन ठिकाणी अचानक नॉन शेड्यूलमध्ये पण आम्ही गेलो तिथे जे लँडस्लाईड एरिया आहे तिथे तोही पाहिला आणि लँडस्लाईड एरियाचा कालच आपली प्र काल घेतली ना आपण मीटिंग परवा परवाच्या दिवशी आम्ही बैठक घेतली त्यामध्ये जे असे मुंबईतले स्पॉट आयडेंटिफाय केलेले आहेत की के त्या ठिकाणी लँडस्लाईड होऊन लोकांची जीवितहानी मालमत्तेची हानी होऊ शकते आणि म्हणून आजच मी एम एम आर डीचे मुखर्जी यांच्याशी चर्चा केलेली आहे के की अशा प्रकारचे जे लँडस्लाईड प्रोन एरिया आहेत तिथे लँडस्लाईड होऊ शकतं हे आयडेंटिफाईड स्पॉट आहेत तिथल्या लोकांना आपण पावसाळ्यात का होईना तातडीने त्यांना तिथून हलवायचं आणि एम एम आर डीची जी घरं आहेत त्याच्यामध्ये पर्यायी व्यवस्था करायची आणि तिथे जी लँडस्लाईड एरिया आहे तिथे आपल्याला सेफ्टी नेट लावून टाकायचं मी पत्रकार परिषद देत अगोदर मुंबई महापालिकेच्या ऑफिसच्या व्हिजिटमध्ये सांगितलं होतं त्याचं देखील काम आपण संबंधित यंत्रणांना सांगितलेलं आहे त्यामुळे हे सगळे जे काही लँडस्लाईड एरिया आहेत हे प्रोटेक्ट होतील आणि ते दगड असतील बोल्डर असतील जो काही तिथला भाग असेल तो कोसळणार नाही तो प्रोटेक्ट होईल त्या सेफ्टी नेटमुळे तो एक विषय झाला आणि जे लोकं आहेत लोकं म्हणतात की आम्हाला येतात नोटीसा देतात, नोटी देतात। आणि म्हणा म्हणतात तुम्ही खाली करा आम्ही जायचं कुठं मग त्यांची देखील आम्ही व्यवस्था यावर्षी केली आहे एम एम आर डीच्या घरांमध्ये त्यांना आम्ही निवारा देण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे लोकांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही ज्या ठिकाणी पण लोकांनी देखील सहकार्य करण्याची आवश्यकता आहे कारण शेवटी जीवापेक्षा काही दुसरं महत्त्वाचं नाही त्यामुळे असे जे भाग आहेत की जिथे धोका आहे तिथं तिथल्या लोकांनी सहकार्य करावं आणि त्यांना शाळेबेळेत आम्ही ठेवणार नाही शेडमध्ये नाही ठेवणार तर डा दा, डायरेक्ट पक्क्या घरामध्ये त्यांना ठेवणार आणि तिथे सेफ्टी नेटने पूर्ण प्रोटेक्ट आपण ते, ते ने प्रोटेक सगळं करू त्याचबरोबर जे नाल्याचे भाग आहेत नाला रुंदीकरण असेल रस्ता रुंदीकरण असेल जिथे आपल्याला नाल्याचा भाग अरुंद झालेला आहे आणि त्यामुळे नाल्याचं जे पाणी आहे पुढचं जे तोंड आहे ते अरुंद झाल्यामुळे बॅक म्हणजे पूर्ण बॅकसाईडला पाणी जे आहे ते तुंबून लोकांच्या जा घरामध्ये जाऊ शकतं अशा ठिकाणी देखील जे अतिक्रमणं आहेत ती देखील धारकांनी सहकार्य करावं त्यांना कॉम्पन्सेट केलं जाईल पैसे दिले जातील किंवा त्यांना पर्याय व्यवस्था दिली जाईल त्या ठिकाणी देखील पॉझिटिव्ह सहकार सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली पाहिजे कारण शेवटी नाले जर अरुंद झाले तर तिथल्याच भागातल्या लोकांना त्रास होणार आहे तिथल्याच भागातल्या लोकांच्या मालमत्तेचं नुकसान होणार आहे तिथल्याच भागातल्या लोकांचं जीविताचं नुकसान <laughs> होणार आहे त्यामुळे महापालिकेला सहकार्य केलं के पाहिजे आणि त्यांना कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही त्यांनाही देखील आपण त्यांचा जो काही पर्यायी व्यवस्था असेल कॉम्पन्से कॉम जे काही त्यांना आर्थिक कॉम्पन्सेशन द्यायचं तेही देखील देण्याची तयारी महापालिकेची आहे त्यामुळे हे सगळं जे आपण करतो आहे या नाले सफाई जर व्यवस्थित झाली तर मोठ्या प्रमाणावर पाणी साचण्याचे प्रमाण प्रकार कमी होतील आणि मी स्वतः पाहिलं आणि मी आयुक्तांना सांगितलेलं आहे की तुम्ही किती गाळ काढला चिखल काढल्या यापेक्षा हार्ड बेस लागेपर्यंत यांचं ठरलेलं काही असते गोष्टी आतापर्यंतच्या अगोदरच्या सिस्टीममध्ये एवढा गाळ काढायचा एवढा गाळ काढला की मग शंभर टक्के गाळ काढला असं एक म त्यांचं मूल्यमापन होत असतं परंतु मी सांगितलं आहे गेल्या वर्षापासून की हार्डबेस लागेपर्यंत तुम्ही गाळ काढण्याची आवश्यकता आहे मग तो गाळ दहा मेट्रिक टन जास्ती असू शकतो तर गेल्या वेळेस केल्यामुळे त्याचा फायदा झाला आणि आताही नालेसफाई जी आपण पाहतो आहे तिथे देखील काही ठिकाणी हार्डबेस लागलेला पाहिला काही ठिकाणी अजून लागलेला नाही तिथं नाल्याचं काम साफसफाईचं काम सुरू आहे दुसरं ते जलपर्णी काढण्याचं देखील ती मशीन आपली स्ट्रक्चर मशीन ती ती एक काम करती आहे तर एक सर्व बाजूनी आपण काम करतोय आपले फ्लडगेट जे आहेत ते देखील ॲक्टिवेट आहेत सगळे आणि त्यामुळे यावेळेस नालेसफाईमध्ये काही मला वाटतं त्रास होणार नाही आणि ज्यावेळेस अगदी जोरात पाऊस पडेल त्यावेळेस देखील महापालिकेला सांगितलेलं आहे जिथे रेल्वे ट्रॅकमध्ये एक आपण डीप क्लीन ड्राईव्ह जसं घेतलं तसं रेल्वेसोबत आपण एक डीप क्लीन ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याचा आपला विचार आहे रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी बोलून किंवा तिकडे देखील हे पाणी साचण्याचं प्रमाण जे आहे आणि त्यांच्या हद्दीतले जे नाले आहेत ते देखील साफ केले जातील एअरपोर्ट अथॉरिटी आहे म्हाडा आहे एम एम आर डी आहे हे सर्व टीम म्हणून काम करेल आणि हे जे काय मोठे मोठे नाले नदीसारखे आहेत या ठिकाणी जेव्हा एस टी पीमध्ये जे ते ठिकठिकाणाहून थीक पाणी जे येतं सांडपाणी त्याच्यामुळे हे सर्व पाणी दूषित झालेलं आहे हे एक सिवर लाईन काढून डायरेक्ट एस टी पीमध्ये टाकलं तर हे सगळं जे पाणी आहे हे पूर्ववत होईल आणि तशा प्रकारचा प्लॅन आहे आणि म्हणून मला वाटतं आणखी पावसाळ्यापूर्वी जी कामं रस्त्यांची कामं आहेत रस्त्यांची डागडुजी आहे मास्टिकने रस्ते डागडुजी करण्याचा आमचा निर्णय झाला आहे आणि ज्या रस्त्यांची कामं सुरू आहेत ती ॲट प लेवलला आणून बाबा तिथे कुठेही पाणी साचणार नाही याचं ग्रेडला काय म्हणतो तसंच ना तुमचं असतं ते लेवलला आणलं की मग सेफ लेवल, लेवल केली की त्याचं नुकसान होणार नाही पाणी तुंबणार नाही आणि त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही आणि ब रस्त्यांना खड्डे नसतील अशा प्रकारचं नियोजन मुंबई महापालिकेने केलेलं आहे पाऊस गेल्यानंतर तात्काळ आपलं पुन्हा कॉन्क्रीटचे रस्ते जे आहेत ते पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये शंभर टक्के कॉंक्रीटचे होतील अशा प्रकारचं नियोजन आहे म्हणजे पुढच्या दोन तीन वर्षामध्ये खड् म्हणजे खड्डेमुक्त मुंबई अशा प्रकारचं जे धोरण आपण घेतलेलं आहे आणि त्यामुळे नक्कीच या मुंबईमध्ये लोकांचा प्रवास सुखकर होईल जिथे जिथे मेट्रोची कामं सुरू आहेत त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत एम एम आर डी म्हाडा रेल्वे या सर्व यंत्रणा ज्या आहेत या यंत्रणा एक सर्व टीम म्हणून काम करत आहेत मला वाटतं एवढं सगळं नीट आपण केलं तर पाणी साचण्याचे प्रकार होणार नाहीत आणि फील्डवर जसं आयुक्त आणि त्यांची टीम फील्डवर फिरते फील्डवर फिरल्यामुळे आपल्याला ॲक्च्युअल काय परिस्थिती आहे माहीत पडते आणि मग तिथे आपल्याला ऑन द स्पॉट डिसिजन घेणं शक्य होतं आणि म्हणून अधिकाऱ्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की आपापल्या आप भागामध्ये कुठेही पाणी साचणार नाही नाले सफाई राहिली असेल कुठे छोटे मोठे नाले काही आता छोटे नाले राहिलेले आहेत मोठे नाले काही आहेत प्रायव्हेट मोठ्या संकुलांच्या आतमध्ये नाले आहेत ते देखील नाले आपण शेवटी त्याचा त्रास मुंबईकरांना होणार आहे तिथे देखील आपल्या जे सी बी पोकलेन घालून ते सफाई केली पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी पूर्णपणे हे मान्सूनचं जे आपलं सगळा जो काही कालावधी आहे यामध्ये फील्डवर फे राहून काम केलं पाहिजे आणि मी नेहमी सांगतो चांगले अधिकारी काम करतात त्यामुळे पाणी साचत नाही परंतु हे सगळ्यांनी पाळलं पाहिजे जिकडे पाणी साचेल मात्र त्या ठिकाणी काम चांगलं झालं नाही अशा प्रकारचा समज करून मग तिथे कारवाई देखील करायला शासन मागे पुढे बघणार नाही त्यामुळे आज सगळे लोक काम करत आहेत आणि आज नाले सफाईचं काम सुरू आहे आणि लवकरच ते शंभर टक्के पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि महापालिकेला देखील सर्व अधिकाऱ्यांना असं आपलं झिरो कॅज्युअल्टी मिशन आपण एक आपलं मिशन आहे कुठेही जीवितहानी होऊ नये पावसामुळे अशासाठी आपला प्रयत्न आहे आणि त्यामध्ये देखील शासनाचं सहकार्य आपल्याला मिळेल डिझास्टर मॅनेजमेंटचं सहकार्य मिळेल कालच्या बैठकीमध्ये परवाच्या सर्वजण होते आर्मी नेव्ही एअरफोर्स एन डी आर एफ एच डी आर एफ सगळी टीम होती आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कुठेही कधीही काही आवश्यकता लागली तर आम्ही आपल्या मदतीला एकदम अलर्ट आहोत त्यामुळे मुंबई महापालिका अलर्ट आहे त्याचबरोबर रेल्वेचे जेव्हा ट्रॅकमध्ये पाणी भरून रेल्वे बंद होते त्यावेळेस मग आपल्या बी बेस्टला बेस सांगून तिथे सर्व गाड्यांची व्यवस्था करून त्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था करून तिथे त्यांना ताबडतोब आपापल्या घरी ठिकाणावर सोडवण्या सोडण्याचा निर्णय देखील आपण मागच्या वर्षी घेतला त्याचा देखील फायदा लोकांना झालेला आहे आणि म्हणून कुठेही नागरिकांची मुंबईकरांची गैरसोय होऊ नये यासाठी आपला हा सगळा प्रयत्न आहे बाकी धोकादायक इमारतींमधले जे लोक आहेत त्यांना देखील आपण सीवन ना, ना।, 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 ना। तुम्ही म्हणतात सीवन सी कॅटेगरीमधले सी त्यांना देखील आपण जे अगदी कधीही पडू शकतात अशा लोकांना देखील पर्यायी व्यवस्था जी आहे आपण त्याच्यामध्ये एम एम आर डीच्या घरांमध्ये करण्याचं नियोजन केलेलं ते आहे त्यामुळे त्यांनी देखील सहकार्य करणं गरजेचं आहे आणि जे नाल्याच्या आजूबाजूचे लँडस्लाईड एरियातले त्याही लोकांनी सहकार्य करावं जेणेकरून कुठली जीवितहानी होणार नाही आणि दुसरं आपण एक नंबर हेल्पलाईनचा दिला आहे तो थोडा आपल्याला जरा जाहिरात त्याची के केली पाहिजे की एखाद्या ठिकाणी नालासफाई झाल्या नाही किंवा कुठे डेब्रिज आहे माती आहे ढिगार आहे तर ता ताबडतोब त्याचे फोटो अपलोड करायचे आणि महापालिकेने मग त्याच्यावर कारवाई करायची अशा प्रकारचा देखील एक निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्याचाही फायदा लोकांना इमिजिएट जागरूक नागरिकांना महापालिकेच्या लोकांचे संपर्क साधण्यामध्ये होईल बाकी धोकादायक इमारतींचा विषय रखडलेले प्रकल्प, प्रकल्प ते आपण नंतर त्याचं करूच की जे प्रकल्प रखडलेत ते देखील आपण टेकओवर करून मग आपल्या एजन्सी ज्या आहेत मग म्हाडा आहे एम एम आर डी आहे सिडको आहे आता फक्त म्हाडा करते पण म्हाडा एम एम आर डी आहे सिडको एम आय डी सी एम एस आर डी सी इवन बी एम सी पण करू शकते आपले जे रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत हे रखडलेत डेव्हलपर गेलेत आणि मला जे भाडेकरू रस्त्यावर आहेत कुठे गेलेत माहीत नाही आणि म्हणून हे सर्व जे आहेत ना प्रकल्प हे सरकार शासन टेकोवर करून त्यांना पुनर्विकास त्याचा करेल धोकादायक इमारतींचा पुनर्विकास करेन काही डेव्हलपर लोक ट्रेडिंग करतात काही लोकं मग नंतर एकाला देऊन दुसऱ्याला विकून तिसऱ्याला विकून ते असं ते तसेच पडून जातात प्रकल्प त्याचाही विचार आपण सरकार करत आहे जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला भविष्यामध्ये हे सर्व पुनर्वसन आणि पुनर्विकास त्यांचा होईल मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेलेला आहे तो पुन्हा मुंबईमध्ये आणण्यामध्ये आम्हाला यश मिळेल

काय कर अरे एवढे दिवस एवढे दिवस का लावले आरोप करायला आता वीस तारखेला इलेक्शन झालं ना पण वीस तारीख झाली आत्ता का काय अरे बा आता नाले सफाई आम्ही करतोय तिजोरी साफ करण्याची ज्यांना सवय आहे आम्ही नाले सफाई तर करू द्या आम्हाला इतके वर्ष एवढा मेट्रिक टन काढला एवढं हे केलं आणि त्याच्या नावाखाली जी काय हातकी सफाई झाली तर ते आता ते ते, ते आता त्याची चिंता आता त्यांनी आता आमच्यावर सोडावी सफाईची कारण सफाई, सफाई आम्ही गेल्या वर्षी हातात घेतल्यापासून बिलकुल पाणी नाही साचलं सुदैवाने याही वर्षी साचणार नाही आणि रस्त्याचं काँक्रिटीकरण करायला कोणी थांबवलं तितके वर्ष तीन हजार कोटी रुपये रस्त्याच्या काँक्रिटी दरु दुरुस्तीमध्ये दहा पंधरा वर्षामध्ये घालण्याचं कारण काय काय ते आम्हाला सगळं माहित आहे ना रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये हे जर कॉन्क्रीटचे रस्ते दहा वर्षापूर्वी केले असते तुमचे एवढे पैसे वाचले असते लोकांचे बळी गेले नसते लोकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागला नसता याचा हिशोब देणार की नाही हा जावंही शोध कोणी लावला <laughs> अरे आमची महायुती आहे आणि तुम्हाला सांगतो महायुती मजबूतीने काम करते निवडणुकांचा रिझल्ट चार तारखेला येईल तेव्हा कळेल सगळ्यांना दूध का दूध पाणी का पाणी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत त्यापैकी काही ब्रारवर क कारवाई देखील पोलिसांनी सुरू केलेली आहे अनधिकृत पब अनधिकृत बार अगदी वेळेपेक्षा जास्ती काळ सुरू असतील तर त्यांच्यावर पोलिस कठोर कारवाई करतील कुणालाही सोडणार नाहीत कायद्यासमोर सगळे समान आहेत तो श्रीमंत असू दे गरीब असू दे आणि पुण्याचं आपण म्हणालात मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललो आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये जे जे कोणी दोषी असतील एकालाही सोडायचं नाही कारण जे दोन मुलांचा मृत्यू झाला आहे ते बी ते पण कोणाच्या तरी आईवडिलांचे मुलगा आणि मुलगी आहे ना त्यामुळे असं कोणाला लायसन्स दिलेलं नाही मुलांना मारण्याचं ॲक्सिडेंट करायचं त्यामुळे जिथं कोणी दोषी असेल त्याला बिलकुल सोडणार नाही त्या कठोर कारवाई होईल ते पाहता आता निवडणुकांमध्ये पत्र आलं असेल मी पाहतो आणि त्या का पुढची कारवाई करतो अरे बाबा तुम्ही तुम्ही ते बोला ना आमच्या ताई बोलतील त्याच्यावर ठीक अरे आता नाले सपान विधान परिषदेला कुठे गेले अरे बाबा सगळा फॉर्म्युला होईल जसा विध लोकसभेचा झाला तसा होईल ना फॉर्म्युला तुम्हाला कळवू आम्ही बिलकुल कळवू धन्यवाद ठाण्यामध्ये घोडबंदर रस्त्यावर जो एक चढांचा भाग आहे घाट आहे तिथे छोटा त्याच रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे मास्टिकचं काम चालू आहे त्यामुळे थोडी हो ट्राफिक ते पण ते जर रस्त्याचं काम कम्प्लीट झाल्यानंतर बिलकुल सगळे ट्राफिक स्मूथ होईल कुठं कुठं ओके मी बघून घेतो मी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देतो पाहणी करून कारवाई करतो धन्यवाद नाले सफाई व्यवस्थित झाली पाहिजे यासाठी मी स्वतः पाच नाले जे मोठे नाले आहेत याचा पाणी दौरा केला सोबत महापालिका आयुक्त साहेब आहेत बांगर आहेत आपले न, सुधाकर शिंदे आणि आपले हे पण होते ना काय अश्विनी जोशी आणि अमित सैनी हे सर्वजण अधिकारी देखील आणि इतर चीफ इंजिनियर बोर्ड ऑफिसर सहाय्यक आयुक्त सगळे लोक आज संपूर्णपणे इतरही ठिकाणी काम करत आहेत फील्डवर उतरून आणि जे नाले आपण पाहिले या ठिकाणी देखील सर्व मशिनरी जी आहे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लागलेली आपण पाहिलेली आहे यामध्ये जवळपास गाळ काढण्यासाठी चोपन्न हजार दोनशे पंचवीस इतकी वाहनांचा वापर केलेला आहे मोठं प्रमाण आहे आणि जे पाणी सास्तं हिंद हिंद मात, हिंदमातामध्ये मिलन सबवे अंधेरी सभवेमध्ये सब चारशे ब्याऐंशी पंप लावलेले आहेत सर्व ॲक्टिवेट आहेत आणि कुठंही पाणी भरू नये आणि रहदारीला त्रास होऊ नये लोकांना त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी ही सर्व तयारी केली आहे त्याचबरोबर जेव्हा भरती असते तेव्हा समुद्र पाणी घेत नाही आणि मग त्यावेळेस देखील आपण मोठ्या प्रमाणावर पाणी रस्त्यावर थांबतं वस्त्यांमध्ये जातं त्यासाठी भूमिगत टाक्यांची व्यवस्था केलेली आहे आणि मला वाटतं मागच्या वेळेस मी त्या टाक्यांची पाहणी केली सेंट जेवियर मैदान जे आहे तिथं एक भूमिगत साठवणूक टाकी आहे ते जवळपास आपल्याला त्याचा फायदा झाला आहे आणखी इतर ठिकाणी आपण भूमिगत साठ टाक्या केलेल्या आहेत आणि त्याचा फायदा एक आहे पंपाने त्या टाकीमध्ये पाणी सोडलं किती कोटी लिटर असेल अंदाजे सहा साडेसहा कोटी सात कोटी लिटरची साठवणूक क्षमता आहे म्हणजे जेव्हा समुद्रात भरती येते पाणी जाणार कुठे मग त्यावेळेस देखील हे पाणी सात कोटी लिटरपर्यंत पाणी त्या टाक्यांमध्ये साठवणूक टाक्यांमध्ये जमा होतं आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर गेल्या वर्षी रिलीफ मिळाला होता आणि त्यामुळे पाणी देखील पाऊस जास्त पडून पाणी साचण्याचे प्रकार कमी झाले होते त्याचबरोबर